मित्रांनो, खरीप हंगाम 2023.
मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्यांना अनेक नैसर्गिक संकटांना सामोरे जावे लागले. त्यामध्ये सुरुवातीला पेरणी एक महिना उशीर, त्यामध्ये जुलै महिन्यामध्ये झालेली अतिवृष्टी, त्याचनंतर ऑगस्ट महिन्यामध्ये पावसाने दिलेला खंड, महाराष्ट्रभर सर्वदूर पाऊस, नोव्हेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी व गारपीट यामुळे शेती पिकांचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले. त्यामध्ये मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे त्याचबरोबर दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली. त्यामध्ये मराठवाड्यावर दुष्काळांचे सावट असं म्हणायला वावगं ठरणार नाही. त्यामध्ये मराठवाड्यामध्ये जवळपास ८४९६ गावांची पैसेवारी साधारणतः 50 पैशांच्या आत आलेली आहे. त्यामध्ये मराठवाड्यातील एकूण जे 50 पैसेच्या आत पैसेवारी आलेली आहे त्यामध्ये ८५०१ गावांचा समावेश आहे. त्यामध्ये बीड जिल्ह्यातील 5 गावे पूर्णतः धरणात बुडाली असून त्यामुळे उरलेल्या सर्व ८४९६ गावांची पैसेवारी 50 पैशाच्या आत म्हणजेच केवळ 46.99 पैसे आलेले आहे. त्यामध्ये 50 पैशाच्या आत आलेल्या पैसेवारीचे दुष्काळ अधोरेखित केला आहे. ही बाब अतिशय चिंता वाढवणारी असून रब्बीवरील संकट पाहता आता सरकार मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या मदतीला धावून येणार की नाही याकडे पाहण्यासारखं आहे. यामध्ये जिल्हानिहाय पैसेवारी दिलेली आहे. त्यामध्ये जिल्हा, गावे आणि पैसेवारी असे एकूण जवळपास 7 जिल्ह्यांचा समावेश यामध्ये झालेला आहे. त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यांची पैसेवारी किती आलेली आहे त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, त्यामध्ये 1356 गावांचा समावेश आहे, 45.51 पैसेवारी आहे. धाराशिव 710 गावांचा समावेश, 47.28. बीड 1397, 46.48. परभणी 832, 47.68. नांदेड 1562, 47.87. जालना 971, 46. हिंगोली 707 गावे, त्यामध्ये 48.07 इतकी पैसेवारी आली आहे. इतकेच नव्हे तर शेतकऱ्यांना अनेक संकटांना सामोरे जावे लागते. शेतकऱ्यांनी पीक पाणी, त्याचबरोबर जनावरांचा चारा, कुटुंबांना अर्थकारण भागवण्यासाठी अनेक अडचणी, त्याचबरोबर त्याचमध्ये आलेले कर्जफेड आणि त्याचनंतर आता रब्बी पीक एकमेव पीक उरले होते, त्यामध्ये रब्बी पिकावरही संकट आले आहे. त्यामुळे आता याचे मांडणी करण्यासाठी मायबाप सरकारने दुष्काळांच्या या संकटाला भक्कम आधार देण्याची व पाण्याविना शेती शक्य नाही हे ओळखून शेतीला पाण्याची सोय करण्याची मागणी केली आहे. शेतकऱ्यांनी केलेली त्यांच्या बिकट अवस्थेची मांडणी पाहता राज्य आणि केंद्र सरकार दुष्काळांच्या शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी काय उपलब्ध करू शकते आणि कोणत्या प्रकारच्या मदत देऊ शकते त्याबद्दल पाहण्यासारखं आहे.
त्यामध्ये आता तालुकानिहाय पैसेवारी देण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये तालुक्यातील गावे व पैसेवारी देण्यात आलेली आहे. त्यामध्ये थोडक्यात पाहूयात. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर 40 गावे 48 पैसेवारी आहे. हिंगोली जिल्ह्यातील 152 गावे 49.25, सेनगाव 133 गावे 49.53, कमळनुरी 148 44.89, वसमत 152 गावे 49, औंढा नागनाथ 122 गावे 47.70, नांदेड 88 गावे 47, अर्धापूर 64 गावे 48.33, कंधार 126 गावे 48, लोहा 127 46, लोहा 127 46, त्याचनंतर भोकर 77 48, मुदखेड 55 48, हदगाव 137 गावे 49, हिमायतनगर 64 गावे 48, किनवट 191 गावे 47.60, माहूर 92 48, देगलूर 108 गावे 49, मुखेड 135 गावे 46, बिलोली 91 गावे 47, नायगाव 89 गावे 48, धर्माबाद 56 गावे 49, उमरी 62 गावे 49, धाराशिव 126 गावे 48, तुळजापूर 115 गावे 48, उमरगा 96 गावे 48.30, लोहारा 47.47, भूम 93.47, परंडा 91 गावे 47, कळंब 97 गावे 47, वाशी 54 गावे 46, बीड 230 गावे 45, आष्टी 177 गावे 46, पाटोदा 107 गावे 47.68, वडवणी 49 गावे 47.10, शिरूर कासार 95 गावे 45.26, गेवराई 192 गावे 47.64, अंबेजोगाई 106 गावे 46, केज 135 गावे 47.67, माजलगाव 116 गावे 46.71, धारूर 73 गावे 45.3, परळी वैजनाथ 108 गावे 47.50. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमधील तालुके आहेत. त्यामध्ये पैठण 191 गावे 46.71, फुलंब्री 91 गावे 46, वैजापूर 164 गावे 43.15, गंगापूर 222 गावे 45.92, खुलताबाद 76 गावे 48, सिल्लोड 132 गावे 42, कन्नड 202 गावे 46, सोयगाव 84 गावे 42. अशा प्रकारे या अधोरेखित केलेल्या दुष्काळ परिस्थितींची व तालुकानिहाय गावनिहाय पैसेवारी आलेली आहे. तर याकडे सरकार, राज्य व केंद्र सरकार कितपत मदत देते याकडे पाहण्यासारखं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची नवनवीन अपडेट घेण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.